आता आपण आपल्या हातामध्ये कांदा बघतोय, साधारणतः आपल्या कांदा दिवस किती झाले आता?
2 महिने 5 महिने, 2 महिने 5 दिवस झाले.
5 दिवस.
5 दिवस झाले. आपण जर कांदा जवळून बघितला, याचा कलर क्वालिटी एकदम जबरदस्त आहे आणि खाली मुळ्या बघा तुम्ही.
एकदम शायनिंग आहे. एकदम.
साधारणतः एका कांद्याला फुटवे किती असतील आपल्या?
पातीची संख्या साधारण 8-9 8-9 आहेत.
हां, 8-9 8-9 संख्या आहे.
मागचे 10 वर्षाचा अनुभव, ते इतका पाऊस म्हणजे ह्या वर्षी जसा पाऊस पडला आहे असा पाऊस पडणाऱ्या वर्षी तर केमिकलवर पहिला कांदा करताना त्यावेळेस काय परिस्थिती होती आणि ह्या वर्षीचा अनुभव?
अहो, केमिकलवर कांदा केल्यावर जवळजवळ 80% कांदा डॅमेज होतोय, नासतोच.
नसतोच. हां
पण आता तशी परिस्थिती कुठंच नाही.
हां, खर्चाबद्दल
नाही, खर्च एकदम कमी आहे नक्की.
नक्की.
कारण लय झालं तर याला <clears throat> एक 20,000 रुपये 2 एकरासाठी खर्च झालेला आहे फक्त SBTचा, बाकी रासायनिक वगैरे काहीच नाही.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, माझं नाव विष्णू महादेव मगर, राहणार धानोरे, तालुका माढा,
तालुका.
अच्छा अच्छा, आपण आपला हा कांद्याचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे की नाही?
जिल्हा सोलापूर. हां,
साधारणतः हे सगळं रान किती कांद्याचं आपला आज टोटल जर बघितलं पाठीमागं, ते मागं बोर आहे ना आपली, बोरमध्ये
हे 2 एकर रान आहे पूर्ण. बोर.
बोर बोर पण आहे.
वगैरे सगळे मिळून 2 एकर रान आहे आज, बरोबर आहे की नाही? आणि आज आपल्या प्लॉटला दिवस किती झाले सगळे?
2 महिने 5 दिवस झालेले आहेत.
2 महिने.
5 दिवस.
मला सांगा साहेब, काय वाटतं प्लॉटबद्दल? तुम्ही जर प्लॉट बघितला,
प्लॉट एकदम चांगला आहे.
हां,
फक्त हा आपला SBTC वरच प्लॉट आपण आणलेला आहे, याला रासायनिक वगैरे नाममात्र टाकलेला आहे, काहीच नाही.
काहीच नाही, म्हणजे फक्त SBTच.
SBT
SBT तुम्ही काय काय वापरलं?
soil booster आणि कृषीधन.
हां, कृषीधन
हां, कृषीधनच्या बेडवरती बॅगा टाकल्या होत्या, एक 15 बॅगा टाकल्या होत्या.
15 बॅग, म्हणजे तुम्ही आता ही जी बेड पद्धत केली, ड्रिप सिस्टीम, बरोबर आहे की नाही? यावर तुम्ही 15 बॅग टाकून याची लागण केलेली, बरोबर आहे की नाही?
लागण केलेली.
आणि त्यानंतर ड्रिपने तुम्ही सॉईल बुस्टर वगैरे सोडलंय.
सोडले. हा,
ज्यावेळेस तुम्ही खत टाकलं, सॉईल बुस्टर सोडलं, सगळ्या गोष्टी केल्या, प्लॉटमध्ये तुम्हाला ग्रोथ कशी वाटली?
ग्रोथ एकदम चांगली आहे, हिरवेगारपणा आहे प्लॉटला आणि रोगराई थोडंसं प्रमाण कमीच आहे.
बरोबर आहे, दिसतंय आता करपा आहे आपण म्हणत नाही, पण बरोबर आहे, पण त्या प्लॉटीत प्रमाण कमी.
प्रमाण कमी आहे.
आणि दुसरा मुद्दा साहेब, आज जो आपला सोलापूर तालुका आहे, ह्या वर्षी पाऊस किती होता इकडं?
पाऊस अति होता, पावसात जवळजवळ 1-1.5 महिना प्लॉट होता.
हो, मी SBT वापरली नसती किंवा माहीत झाली नसती तर केमिकलवर असं आला असतं का?
असा प्लॉट आला नसता, ह्यातला पूर्ण प्लॉट डॅमेज झाला असता,
पूर्ण प्लॉट सडून किंवा करप्याने जामून हे मर झाला असते, बरोबर आहे की नाही?
मर झाले असते. हा,
पण आज तसं हाय कंडिशन कुठं?
कुठे तशी कंडिशन आहे का?
तशी कंडिशन नाही, कुठं तरी एखादा पीळ पडलेला आहे पण जवळजवळ नाहीच.
किती प्रमाण आहे पीळ पडण्याचं प्रमाण किती आहे
1%, फक्त 1%, 1% ते 2% पीळ पडण्याचं प्रमाण 2 एकरमध्ये.
अख्ख्या 2 एकरमध्ये? बरोबर आहे की नाही? बरोबर. आता आपण आपल्या हातामध्ये कांदा बघतोय, साधारणतः आपल्या कांदा दिवस किती झाले आता?
2 महिने 5 महिने, 2 महिने 5 दिवस झालेले.
5 दिवस.
5 दिवस झाले. आपण जर कांदा जवळून बघितला, याचा कलर क्वालिटी एकदम जबरदस्त आहे आणि खाली मुळ्या बघा तुम्ही, हां एकदम छान आहेत, बरोबर आहे की नाही?
एकदम शायनिंग आहे. छान एकदम.
साधारणतः एका कांद्याला फुटवे किती असतील आपल्या?
5.
पातीची संख्या साधारण 8-9 8-9 आहे.
हां, 8 9 8 9 संख्या आहे सरासरी प्रत्येक कांद्याला आपण बघू शकतो.
हां हां
हे बघा इकडे बघू शकतो आपण, असं काही नाही आहे बघा. आणि दाण बघा तुम्ही कांद्याचा, बरोबर आहे की नाही?
हां.
एकदम जाड झालेला आहे असा. आता हे बघा तुम्ही, ही वेणी बघा तुम्ही, हे बघा. साहेब मला सांगा, आता तुम्ही हे कांदा पीक किती वर्षापासून करताय?
हे माझं पहिल्यापासून म्हणजे 10 वर्षापासून मी कांदा पीक करतो.
म्हणजे पारंपरिक शेती तुमची कांदा, बरोबर आहे की नाही?
पारंपरिक शेती आहे. हा.
आता ठीक आहे, इकडे द्राक्ष वगैरे आहेत, तुमची स्वतःची द्राक्ष बाग आहे, बरोबर आहे की नाही?
होय होय.
पण कांदे तुमचे असतात दरवर्षी असतात.
अच्छा.
मला सांगा, हां
पण मागच्या 10 वर्षाचा अनुभव कांद्यामधला, मागच्या 10 वर्षाचा अनुभव, ते इतका पाऊस म्हणजे ह्या वर्षी जसा पाऊस पडलाय असा पाऊस पडणाऱ्या वर्षी तर केमिकलवर पहिला कांदा करताना त्यावेळेस काय परिस्थिती होती आणि ह्या वर्षीचा अनुभव?
अहो, केमिकलवर कांदा केल्यावर जवळजवळ 80% कांदा डॅमेज होतोय, नासतोच.
नसतोच. हां
पण आता तशी परिस्थिती कुठंच नाही.
हां.
चांगल्यापैकी या ठिकाणी क्वालिटी राहिली.
तर हे बघ, अजिबात डॅमेज नाही.
हां हां, डॅमेज.
बघा तुम्ही, आणि कलर बघा ना तुम्ही साहेब, आणि कडकनेस बघा, कांदा कडक बघा किती दाबतोय कांदा.
हां
1.5 महिना पाण्यात होता ना.
हां,
1.5 महिना कांदा पाण्यात होता
पाण्यात.
हां.
कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळं.
हो.
आणि सगळ्यात मेन मुद्दा साहेब मला सांगा तुम्ही, आज तुम्ही 10 वर्षापासून कांदा करत आले, बरोबर आहे की नाही? 10 वर्ष पाठीमागचा खर्च आणि या वर्षाचा खर्च, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खर्चाबद्दल.
नाही, खर्च एकदम कमी आहे नक्की.
नक्की.
कारण लय झालं तर याला <clears throat> एक 20,000 रुपये 2 एकरासाठी खर्च झालेला आहे फक्त SBTचा, बाकी रासायनिक वगैरे काहीच नाही.
आणि दुसरा मुद्दा, याला स्प्रे किती झाले आतापर्यंत
आतापर्यंत फक्त 2 स्प्रे झालेले आहेत कांद्याला.
कांद्याला? कोणी विश्वास ठेवाल का?
कोणी विश्वास ठेवणार नाही. 2च स्प्रे झालेले आहेत.
नक्की का उगाच आम्ही व्हिडिओ काढायला म्हणून तुम्ही काहीतरी सांगताय?
हो नक्की. नाही नाही नाही, 2च स्प्रे झालेले आहेत.
बर,
उद्या तिसरा स्प्रे घ्यायचा आहे.
एक थोडं करपा म्हणून घ्यायचं आपल्याला, बरोबर आहे की नाही?
करपा म्हणून घ्यायचा. हो हो,
जे केमिकल वापरतात त्यांचं त्यांना स्प्रे घ्यावंच लागतं तेवढं.
घ्यावेच लागतात. हो हो.
पण आपल्याला तशी कुठं
आता तुम्ही पण केमिकलवर पहिला कांदा पिकवला
पहिले करत होतो त्याला 8 दिवसाला स्प्रे घेत होतो.
तरी पण 80% डॅमेज.
आणि
आता ह्याला स्प्रेच नाही.
म्हणजे 2 महिन्यात 2 स्प्रे,
आता स्प्रे घ्यायचं म्हणून 15 दिवस झाला बघतो पण स्प्रेच नाही, कारण त्याला एवढं
काही गरज
दिसत नाही, काय
काय
वाटलीच नाही.
वाटना.
वाटत नाही.
हां.
मला सांगा, जे आपले शेतकरी मित्र आहे ज्यांना SBT वापरायची पण वापरू का नको, धाडस होत नाही.
नाही, आवर्जून वापरायला पाहिजे, कारण खर्च कमी आणि उत्पादन जास्त मिळतंय.
उत्पन्नाची हमी.
हा, उत्पन्नाची हमी, त्यामुळं
आज जर एवढा कमी खर्चाचा प्लॉट निघत असेल तर वापरायला काय अडचण आहे का?
काही सुद्धा अडचण नाही. बिनधास्त शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे या मतात मी आहे.
आणि आता आपले साहेब एक शेतकरी आहे, म्हणजे जे शेतकरी मित्र आहेत, तुम्हाला त्यांनी शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करूशी वाटला, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
हा, माझा मोबाईल नंबर आहे 750 718 5100.
अच्छा, आणि तुम्ही मार्गदर्शन कोणी केलं?
मार्गदर्शन मला समाधान बेडगे यांनी केलेलं आहे, मानेगावचे आपले डीलर.
कसं वाटलं मार्गदर्शन साहेबांचं?
एकदम सुंदर.
वेळोवेळी व्हिजिट येता का?
कधीही त्यांना फोन करून विचारलं की मार्गदर्शन हे वेळेत येऊन माझ्या प्लॉटवर येऊन व्हिजिट देऊन ते काम मला मार्गदर्शन करतात.
अच्छा, म्हणजे कुठंही कुचराईपणा करत नाही कामामध्ये, म्हणजे वेळेला लगेच उपलब्ध आहे तुम्हाला मटेरियल पण आणि स्वतः पण.
करत नाही, करत नाही. उपलब्ध उपलब्ध स्वतः पण.
ओके समाधान सर, नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव, तुमचं शॉपचा ॲड्रेस, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
माझं नाव समाधान सौदागर बेडगे, कृष्णा ॲग्रो कृषी केंद्र मानेगावमध्ये शॉप आहे. माझा मोबाईल नंबर 7767857794.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.